नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपले ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ह झाले किंवा नाही ते बघणार आहोत. तर काही मित्रांचे कमेंट्स आले की क्लर्क अप्रूव्ह झालं, त्याच्यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकारी, तर पुढे काय होईल, तर ते आपण पूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, nbtribal.in ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिसणार आहेत. इथं नोटिफिकेशन बोर्ड दिलेले आहेत, जिथे तुम्ही बघू शकतात अपर आयुक्त प्रकल्प कार्यालयाचे नाव, माहिती, माहिती तारीख आणि माहिती पहा या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपण नागपूर इथं प्रकल्प कार्यालय दिले, वर्धा आणि माहिती केंद्र वरती अर्थसंकल्प न्यूक्लिअर बजेट योजना, इथं माहिती तारीख जून 17, 25 आणि माहिती पहा. जर तुम्हाला माहिती बघायची असेल तर तुम्ही व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करून माहिती बघू शकता. अशाच प्रकारे तुम्ही खाली पण बघू शकता. तर इथं आपण मेन मुद्द्याकडे वळूयात. तर इथं तीन आडव्या रेषा दिले, त्याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला राईट साईडला कॉर्नर ओपन होईल, तिथं तुम्हाला अर्जदारचे लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे लॉग इनचा ऑप्शन येणार आहे. तर इथे तुम्हाला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा फिलअप करून साइन इन करायचं. तर मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरला आहे, तुम्हाला युजर नेम माहीत आहे, तुमचा मोबाईल नंबर असतो आणि पासवर्ड जो तुम्ही तयार केला असेल तो, आणि साइन इन या ऑप्शनवर क्लिक करून साइन इन व्हायचं आहे. तर इथं मी साइन इन होतो आहे. तर मित्रांनो, इथं साइन इन झाल्यावर तुम्हाला या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले असणार आहे. तर तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला इथं लेफ्ट साईडला चार आडव्या रेषा दिली, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं अर्ज व्यवस्थापन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं मित्रांनो खाली अर्ज यादी आणि अर्ज मंजूर यादी या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं जर अर्ज मंजूर झाला आहे तर कशा प्रकारे स्टेप असतात ते आपण इथं बघणार आहोत. तर इथं आपण अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही ते आपण इथं बघूयात. तर इथं मंजूर अर्ज यादी या ऑप्शनवर क्लिक करूयात. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली मंजूर अर्ज यादी येणार आहेत, जिथे तुम्ही योजना तपशील फॉर्मसुद्धा इथं निवडू शकतात. तर इथं शक्यतो काही प्रॉब्लेम असल्यामुळे की ओपन होत नाहीत. तर इथं स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं कृती अर्ज क्रमांक जर तुम्ही केला असेल तर इथं शो होणार आहे. तर इथं तुम्ही रक्कम बघू शकतात, आदेश आणि प्रकल्प अधिकारी कार्यालय. आणि इथं स्थितीमध्ये तुम्ही राईट साईडला शेवटचा ऑप्शन, राईट साईडकडून 1 नंबरचा ऑप्शन स्थिती, इथं तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती बघू शकता. तर मित्रांनो, इथं अर्ज मंजूर केला आहे, म्हणजे इथं हा अर्ज हा मंजूर झालेला आहे. तर इथं फक्त आदेश पारित करण्यासाठी इथं बाकी आहेत. इथं आदेश पारित झाला तर इथं DBTच्या स्वरूपात जो इथं लाभार्थी असेल त्याच्या अकाउंटला पैसे पाठवले जातील. तर मित्रांनो, किती स्टेप असतात ते आपण इथं बघूयात अजून. तरी त्यासाठी तुम्हाला इथं लेफ्ट साईडला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अर्ज व्यवस्थापन, Pending आणि इथं तुम्हाला डॅशबोर्ड हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं डॅशबोर्ड क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं अर्जाची संख्या किंवा तुम्ही खाली स्क्रोल करून तुम्हाला इथं ॲक्टिव्हिटी लॉग इथं ऑप्शन दिलेलं आहे. तर आपण इथं बघू, इथं एकूण मंजूर अर्ज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्क्रोल करायचं आहे, जिथं तुम्हाला तुमचा अर्ज दाखवलेला असणार आहे. तर मित्रांनो, इथं अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात. आणि जर तुम्हाला तुमचा अर्ज किती स्टेपनुसार मंजूर झाला ते तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला इथं कृती हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर इथं डोळ्याचं चिन्ह दिलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा फॉर्म दिसणार आहे. जर तुमचा फॉर्म दिसला अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फॉर्म दिसेल तर तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करून खाली सर्वात खाली यायचं आहे, जिथं तुम्हाला टिप्पणी हा ऑप्शन दिले तिथे तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती काय काय झाली आणि कुठपर्यंत पोहोचली ते तुम्हाला इथं दाखवणार आहेत. तर इथं पहिली स्थिती लिपिकची असते, त्याच्यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकारी, त्याच्यानंतर प्रकल्प अधिकारी आणि चौथी स्थिती म्हणजे अर्ज मंजूर केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही स्थिती बघू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.